दरवाजा लगा ले रहा है.
तुम चालू कर दिया.
पॅक आहे का? Yes, thank you.
निश्चितपणे एक सांगेन की मागचे 30-35 वर्ष मी शिवसेनेत काम केलं आणि हा पक्ष सोडताना मला दुःखही झालं, परंतु एक शहराची विकासाकडं वाटचाल करण्याच्या हेतूने, शहराला प्रगतीपथावर नेण्याच्या हेतूने, नागरिकांच्या दैनंदिन उद्भवणाऱ्या समस्या सोडवण्याकरता सत्ता आणि सत्ताधारी पक्षामध्ये राहणं हे आवश्यक असतं. आज आपण बघतो की विधानसभा निवडणुकीमध्ये पिछेहाट झाली, त्याला कारणं वेगवेगळी असू शकतात, परंतु जनतेने नाकारलं. कारण मीमांसा जर आपण बघितली तर जनतेला महाविकास आघाडीसोबत काम करणं शिवसेनेचं आवडलं नाही. जनतेने उघडपणे मतदारांनी सांगितलं की तुम्ही त्यांच्यासोबत आहात, एका विशिष्ट पक्षासोबत, विशिष्ट समाजासोबत, म्हणून आम्ही आपल्याला मतदान करणार नाही. भविष्यामध्ये राजकारणात जर टिकून राहायचं तर निश्चितपणे एक भवितव्य, राजकीय भवितव्य आपल्याला भवितव्य मिळायला पाहिजे, एक स्थिरता असावी, त्याच्याकरता विचार केला आणि माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या सेनेमध्ये आम्ही प्रवेश केला. निश्चितच कुठल्याही प्रकारचा कंडिशनेबल प्रवेश नव्हता, कुठल्या प्रकारची अट नव्हती, कुठल्या प्रकारचं नव्हतं, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने आरोप केला जातो, तसं आमचं काहीच नव्हतं. आमच्या मनामध्ये एक प्रामाणिक भावना होती की जनतेची कामं करण्याकरता या ठिकाणी शिंदे सेनेसोबत जावं आणि तो काल आम्ही निर्णय घेतला. आणि निश्चितच या माझ्या भूमिकेचं, आमच्या भूमिकेचं सर्व स्तरावरून स्वागत होत आहे. अनेक लोक म्हटले की तुम्ही आधी गेले असते तर बरं झालं असतं, परंतु माझा धोका देण्याची प्रामाणिकपणे इच्छा नव्हती. निवडणुकीमध्ये अशा पद्धतीने जाणं ते मला आवडलं नसतं, म्हणून मी त्या ठिकाणी निवडणुका झाल्यानंतर गेलो. काही लोकांचं म्हणणं आहे की तुम्ही महापालिकेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून या ठिकाणी पक्षात, तसं काहीच नाही. निवडणुका ह्या कधी होतील, काय होतील, काय होईल चित्र स्पष्ट अजून नाही, परंतु तसा काही उद्देश नाही. आणि शिंदेसाहेब स्वतः म्हटले, जेव्हा प्रवेश तुमचा सन्मान केला जाईल, तुमच्यावर कुठल्या प्रकारचा अन्याय होणार नाही आणि तुमच्यावर निश्चितपणे आमचा विश्वास आहे, एक चांगलं काम करा, भविष्यात पुन्हा भेटू.
सर, एक सवाल है ये सर, भविष्य में घोडेले साहब को जो है तो हम महापौर देख सकते हैं शिंदे गट के इनकी तरफ से?
नहीं, ऐसा कोई मैं पॉलिटिकल एम्बिशियस या कोई महापौर होना या कुछ ये होना, ऐसा नहीं. मुझे एक शौक है जनता के काम करने का. सुबह से शाम तक मैं जनता के काम करता हूँ. निश्चितपणे आज 5 साल हो गए, फिर भी मैं किसी प्रकार का मेरे काम में ये नहीं है, मैं कहीं रुका नहीं हूँ. अगर ऐसा रहता था तो फिर मैं इलेक्शन में सामने आता था, लेकिन मैं मेरा जनते से जो मेरा नाता है वो मैंने तोड़ा नहीं. पद रहो चाहे मत रहो, महापौर पद अगर समझो, ये बहुत से लोगों ने बोला कि मैं अगर वो फिर कंडीशन ही डालता था, सर मुझे मेयरशिप दो तो मैं आता नहीं. ठीक है, नसीब में होगा मिलेगा, नहीं नसीब में होगा या इससे भी अच्छा कुछ होगा.
सर, डेव्हलपमेंटच्या विषयावर काही शिंदे साहेबासोबत चर्चा झाली? याच्या अगोदर पण जे शिंदे साहेब बरेच वेळेस शहरात येऊन गेले आणि उद्घाटनं पण झाली त्यांच्या हातातून. जे उद्घाटन राहिलेले आहे ते कामं पूर्ण करून घेणार का आपण?
नाही, आता इथं शहरामध्ये सन्मान्य मंत्री महोदय संजय भाऊ शिरसाट आहेत, प्रदीपजी जयस्वाल साहेब आहेत, त्यातच महाविकासचे अतुलजी साहेब, भारतीय शहरात खासदार भुमरे साहेब आहेत. शहराचं एक चांगलं नेतृत्व, म्हणजे मी तर कालच आलो, पण एक शहरात त्याचं चांगलं नेतृत्व आणि एक संघटन शहरात आहेत आणि मला वाटतं त्यांच्या माध्यमातनं आज इतके ताकदीचे लोक आहेत, म्हणजे मी फार छोटा आहे त्यांच्यासमोर, तेच निश्चितपणे जे काही अर्धवट कामं असतील ते करून घेतील. आपलं जिथं समजा जिथं काही आपल्या अँगलनी एखादं महत्त्वाचं काम असेल तर यांच्या माध्यमातून साहेबांपर्यंत पोहोचून आपण निश्चितपणे करून घेऊ.
महापौर से पुढे MLC बद्दल काय विचार आहे?
नाही. मी म्हटलं अनकंडिशनेबल प्रवेश होता. MLC, महापौरपद, बाकी जनतेतनं हे सगळं हे विषय नाही. आम्हाला एक काम करण्याचा छंद आहे, ते काम करण्याकरता एक प्लॅटफॉर्म असावं, चांगलं प्लॅटफॉर्म असावं, एक पाठबळ असावं, म्हणून आम्ही त्या ठिकाणी गेलो.
महानगरपालिकेच्या निवडणुकीला कसं पाहणार मग, कसं राहणार?
नाही, महानगरपालिकेच्या निवडणुका आता मी जसं म्हटलं स्पष्ट नाही आहेत. आता सिंगल म्हणजे प्रभाग सिंगल निवडणूक होतात की दोनचा प्रभाग होतो, तीनचा होतो, चारचा होतो, न्यायालयाचं काय होतं. पण निश्चितपणे भविष्यात मी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात पण शेवटच्या दिवसापर्यंत इमानदारीने काम केलं. आजपासून शिंदे सेनेत पण इमानदारीने काम करेल. ज्या पक्षात मी होतो त्यांचं या ठिकाणी नेहमीच हित जपलं आणि आजपासून शिंदे सेनेमध्ये काम करत असताना निश्चितच महानगरपालिकेमध्ये जसं काय धोरण ठरतं ते माहीत नाही, परंतु वर्चस्व हे शिंदे सेनेच्या नगरसेवकांचं राहील.
नागरिकांना काय संदेश देणार शहराचे याच माध्यमातून तुम्ही?
नागरिकांशी माझी नाळ जोडलेली आहे. दररोज मी नागरिकांचे प्रश्न ऐकतो, सोडवतो. नागरिकांना एकच सांगेल की मी तुमचा सेवक आहे. आज जरी शहरात प्रशासकीय राजवट असली महानगरपालिकेत तरी आम्ही आपल्या सेवेमध्ये आहोत. कुठलेही प्रश्न असतील तर निश्चितपणे आपण आत्तापर्यंत जसं आमच्या माध्यमातून सोडून घेतलेत, भविष्यातसुद्धा मी आपल्यासोबत राहील आणि निश्चितपणे आपली जे काही विकासाची कामं असतील, जनतेचं सुख दुःख असेल, त्याच्याकरता मी आपल्यासोबत आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.
घोडले आता शिंदे गटामध्ये गेले, काय शुभेच्छा देणार आपण?
मला अतिशय आनंद होत आहे की आज नंदू शेठ आपल्या शिंदे सेनामध्ये आला.
हॅलो.
खरं म्हणजे नंदू शेठने खूप पूर्वी यायला पाहिजे होतं, हे त्यांनी सुद्धा कबूल केलं.
बिल बनाना पडेगा.
आतापर्यंत त्यांना ज्या प्रकारे मान सन्मान मिळायला पाहिजे होता तो मिळाला नाही असं मला आताही वाटतं. कारण की नंदू शेठचे काम करण्याची क्षमता आणि त्यांनी केलेलं कार्य, जनसंपर्क एवढा जबरदस्त असताना त्यांना अतिशय उशिरा ही संधी मिळत आहे असं मी समजतो. आज एक बघितलं की नंदू शेठ शिंदे साहेबाला भेटण्यासाठी गेले, अनकंडिशनेबल त्यांनी प्रवेश या ठिकाणी केला.
कुठं कोणतं?
हे सर्व करत असताना त्यांच्या मनात सर्व त्यांनी कबूल केलं की मी त्या पक्षात सोडतो, मला सुद्धा दुःख होत आहे, परंतु या शहराच्या विकासासाठी, या शहराच्या कामासाठी त्यांनी स्वतःला झोकून दिलेलं आहे. त्यांना असं वाटतं की सत्ताधारी पार्टीमध्ये जाऊन आपण निश्चितपणे काहीतरी एक.